नमस्कार मैत्रिणी, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ते आपण ह्या टॉपिकवर बोलणार आहेत की माझ्या मिस्टरांनी माझं काम बंद केलं होतं आणि मला बरं नाही म्हणून डॉक्टरनी सांगितलं होतं. तर आरामाची गरज आहे म्हणून सांगितलं होतं डॉक्टरांनी. तरी पण मग मी आराम करण्यासाठी घरी बसले आहे, एक दीड महिना झालं. तरी पण माझे कस्टमर आहे ते तुट तुटत नाहीत. एक तरी ब्लाऊज शिवून द्या ताई म्हणून आहे ना, तरी घरी येऊन विनंती करतात. तर बघा, हे असं विनंती करण्याचं कारण काय आहे कस्टमरचं? आपण कस्टमरशी कसं वागतो, कसं राहतो त्याच्यावर डिपेंड असतं. तर असे कस्टमर मिळायलाही नशीब लागत असतं आपल्याला आणि आपल्या बोलण्यावर असतात कस्टमर. आपण थोडंसं म्हणजे त्यांना दरडावून वगैरे थोडंसं मोठ्या आवाजात जर बोललं तर कस्टमर आपले लगेच तुटतात. पण तसं करू नका. तर जुन्या असू द्या तुम्ही टेलर किंवा नवीन असाल तर त्यांच्यासाठी मी एकच सांगते की गिऱ्हाईकांना आपल्या एक सवय असते की प्रत्येक ठिकाणी आहे ना शिलाई विचारत फिरतात आणि त्यांच्या डोक्यात असतं की ब्लाऊज कुठे चांगला शिवतात कुठे नाही. आपण ना शंभर टक्के आपण चांगला शिवण्याचा प्रयत्न करतो आपण ब्लाऊज, तरीही गिरायकांना माहिती नसते, पण त्यांना भीती असते मनात की आपली एवढ्या पाचशेची साडी आहे किंवा द हजाराची साडी आहे किंवा दहा हजाराची साडी आहे, तर ह्याच्यावरचा ब्लाऊज म्हणजे बिघड बिघडले तर काय करू असं विचार असतो त्यांच्या डोक्यात. तर काय करा, त्यांना आधी सांगा की एक साधा ब्लाऊज शिवून बघा, तुम्हाला जर परफेक्ट बसत असेल तर मग दुसरा टाका, हे सांगा. डायरेक्ट तुम्ही ब्लाऊज पण घेऊ नका नवीन कस्टमरचा. ते बी थोडंसं बिघडला काही झालं तर आपल्याला दुरुस्त करायलाही येतं, असं काही टेन्शन नसतं. पण तरी पण कस्टमरच्या एक मनात भीती असते बाबा की आपला ब्लाऊज बिघडलं शंभर टक्के कशी व्यवस्थित शिवतात का नाही, ही भीती असते त्यांची. पण त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. आणि कसं आहे, गोड बोललं की रानचं पाखरू जवळ येतं असं म्हणतात, त्याच प्रकारे आहे बघा. ब मी घरी बसून सुद्धा माझ्याकडे दीड दोनशे ब्लाऊज आहे तर ह्या दीड महिन्यात आलेले आहेत. तर मग बघा कसं कस्टमरशी वागते आणि कशी बोलते. तर आपलं दुकान जरी असेल किंवा अशा मी पिशव्या भरू भरू मला कस्टमरने आणून दिलेले आहेत ब्लाऊज, तर सगळ्यांचे ब्लाऊज आहेत ते मी तर हे सगळे ब्लाऊज ते कस्टमरचे आलेले आहेत. ते हे बघा सगळीकडे मी असं म्हणजे जसं कस्टमर येईल तसं तसं मी ठेवलेले आहेत ब्लाऊज हे. तर आता जसं वेळ भेटेल तसं तसं मी त्यांना हे कस्टमरला ब्लाऊज देणार आहेत. तर कस्टमरला काय असतं की आपल्याला चार पाच रुपये कुठे कमी घेतील किंवा आपले पाच दहा रुपये कुठे वाचतील या हा प्रश्न असतो आणि व्यवस्थित ब्लाऊज भेटला पाहिजे हे विचार डोक्यात असतात. तर कस्टमर आहे ते आपल्याला शंभर जागी चौकशी करून येत असतं की इथं कमी असतात पण शिलाई तिथं कमी, ताई तिथं दीडशे रुपये असतात ब्लाऊज, ताई तिथं अडीचशे रुपये आहे. तर लगेच त्यांच्यावर चिडून जाऊ नका आणि लगेच रागाला येऊ नका. कारण तुम्हाला ही सगळ्यांना न विनंती आहे की मग आपले कस्टमर तुटतात, आपण चिडलो की रागाला आलो की कस्टमरवर. तर कस्टमरला काय म्हणा, ठीक आहे तुमचे पैसे वाचतात ताई, तर एखादा ब्लाऊज तिथं शिवून बघा, मग चांगला चांगलाच वाटला तर मग तिथं शिवा, असं सांगा, तुम्ही गोड बोलून सांगा, तर कस्टमर आपलं तुटणार नाही आणि ते कस्टमर आपल्याकडे परत येतं. आणि तुम्ही पहिल्या झटक्यातच त्यांना जर तुम्ही वाईट बोललात, हां तिथं दीडशे रुपये आहे तिथं जावा असं केलात, तुम्ही कशाला चौकशी करून इकडे माझ्याकडे आलात असं केलात तर ते कस्टमर तुटतं शंभर टक्के. तर बघा कस्टमर जोडण्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागते आणि खूप गोड बोलावं लागतं त्यांना. ते कस्टमर कसंही असू द्या, कितीही उद्धट असू द्या, तरीही त्या कस्टमरला आपल्याला गोडच बोलायचं आहे. ज्यावेळेस कस्टमरला आपण थोडंसं वाईट बोललो, कस्टमर तुटण्याचे चान्सेस भरपूर असतात. तर आजचा व्हिडिओ आहे तर ह्याच टॉपिकवर होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे ते कसा वाटला ते शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.